नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आपण दिवाळीच्या फराळाला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला आपण हे रव्याच्या लाडूपासून केलेले आहे. तर बिना पाकातील आपण हे रव्याचे लाडू बनवलेले आहेत. तर एकदम मस्त पेढ्यासारखे बनतात आणि एकदम सोपी पद्धत आहे. एक कप रव्याचे एवढे लाडू झालेले आहेत, म्हणजे पाव किलो रव्याचे. तर एक कप रवा आणि पाव कप तूप, अर्धा कप साखर ह्यामध्ये बनवलेले आहेत. तर एकदम मस्त पेढ्यासारखे बनतात, बघू शकता एकदम मस्त असे झालेले आहेत. तर ते कसे बनवलेले आहेत व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्की आवडतील आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि आठवडाभर असेच राहतात, खूप छान बनतात आणि सोपी पद्धत आहे, पाकाचं टेन्शन नाही. तर नक्की एकदा बनवून पहा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, आज आपण बनवतोय रव्याचे लाडू. तर बिन बिना चाचणी घेता, बिना रवा भाजता एकदम मस्त असे पेढ्यासारखे तोंडात टाकताच विरणारे असे आपण रव्याचे लाडू बनवतोय. एकदम सोपी रेसिपी आहे, चाचणीची झंझट नाही. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हा एक कप रवा घेतलेला आहे. तर आपल्याला आता रवा भाजून नाही घ्यायचा आहे, तर ह्याला या कपड्यामध्ये बांधून आपल्याला कुकरमध्ये शिट्ट्या घ्यायच्या त्याला तीन चार. खूप छान बनतात हे लाडू, वेगळी चव लागते. तर ह्याला असं बांधून घ्यायचे आणि असं या डब्यामध्ये आपल्याला त्यावरती असं झाकण ठेवायचं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालण्याची गरज नाही, त्यामध्ये स्टँड ठेवायचे आणि हा डबा ठेवायचा आहे. आणि आपण हा रवा बांधलेला आहे तो पण ठेवायचा आहे असा, आणि असं झाकण ठेवायचे पॅक. आणि ह्याला आता झाकण लावून घ्यायचं आहे. आणि ह्याला आपल्याला आता अगोदर तीन शिट्ट्या घ्यायच्या फुल फ्लेमवरती आणि नंतर लो फ्लेमवरती आपल्याला पंधरा मिनिट ठेवायचा आहे, म्हणजे छान असा वाफवला जातो, त्याला भाजण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे आपल्या दोन शिट्ट्या झाल्यात, एक शिट्टी राहिलेली. तीन शिट्ट्या आपल्याला आता लो फ्लेमवरती पंधरा मिनिट असंच होऊ द्यायचं आहे. गॅस बंद नाही करायचा आहे. लो फ्लेमवरती आपल्याला रवा तसंच छान वाफवून द्यायचा आहे. वाफवलेला आहे, कुकरमधून काढून घ्यायचा आहे. अगोदर तीन शिट्ट्या घेतल्या आणि लो फ्लेमवरती परत पंधरा मिनिट ठेवलेला आहे. तर आता आपला रवा थंड होते तोपर्यंत ही साखर अर्ध्या कपाला थोडी कमी घेतलेली आहे. एक कप आपला रवा होता आणि हा शंभर ग्रॅम तूप आणि हे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड घालायची. तर आता साखर आपल्याला बारीक करून घ्यायची. साखर आपल्याला अशी मोठीच मोजायची, पिठी साखर बनवल्याच्या नंतर नाही मोजायची, अगोदरच मोजून घ्यायचे, परफेक्ट प्रमाण आहे. तर हा रवा सोडून घ्यायचा आहे आपल्याला. तर रवा हा असा फोडून घ्यायचा आहे, गरम आहे थोडा. तर रवा गरम आहे तोपर्यंत साखर टाकायची आपल्याला. हे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये आता हे तूप घालायचे. तर सर्व रव्याला असं तूप लावून घ्यायचे. खूप छान बनतात हे लाडू आणि एकदम असे पेढ्यासारखी टेस्ट लागते. रवा बिलकुल असा दिसतो कच्चा, पण तो आपण शिजवून घेतला आहे त्यामुळे आता दूध घालायचं आहे. अर्धा कप दूध घेतलं आहे, लागेल तसं घालायचं आहे, एकदम नाही टाकायचं, जास्त दूध नाही लागत.
यामध्ये वेलची पूड घालायची. आपल्याला पाव कपच दूध लागलेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. हे मस्त असे आठवडाभर टिकतात, दूध जरी टाकलं तरीसुद्धा. तर अशा प्रकारे सर्व बनवून घ्यायचे. तर मस्त असे आपले पेढेसारखे रव्याचे लाडू तयार आहेत. एकदम झटपट बनतात, पाकाचं टेन्शन नाही, बिघडतील याचं पण टेन्शन नाही. एकदम सोपी पद्धत आहे. रवा न भाजतासुद्धा एकदम छान बनतात आणि आठवडाभर मस्त असे टिकतात. तर तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर एक फोडून दाखवा, बघू शकता कसे मस्त पेढ्यासारखे झालेले आहेत आणि जसे मुरतील तसे हे छान लागतात चवीला. तर नक्की बनवून पहा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.